नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे साई समर्थ मतिमंद विद्यालयात शिवजयंती उत्साहात साजरी. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने भडगाव येथील साई समर्थ मतिमंद विद्यालयात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महासंघाचे संस्थापक अध्यक्ष करस आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या प्रेरणेने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण साहित्य आणि फळांचे वाटप करण्यात आले, ज्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले आणि पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमास अखिल भारतीय मराठा महासंघाचे उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख डॉक्टर बी बी भोसले, प्रवीण महाजन सर, पत्रकार सागर महाजन, विजय माळी, विजय पाटील, जितेंद्र पवार, महेश पाटील, प्रवीण पाटील, शिक्षक समाधान पाटील, सोनवणे सर, गोपाल भोई तसेच मराठा महासंघाचे तालुकस्तरीय पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण महाजन सरांनी केले, तर प्रवीण पाटील यांनी आभार मानले. आरोग्य दूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.